नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आरोग्य आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण गाजर आणि ह्या गाजराचा ज्यूस याच्या संदर्भातली माहिती बघणार आहोत. मंडळी, हा गाजराचा ज्यूस आपल्या आरोग्यासाठी, आपल्या त्वचेसाठी आणि आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. तर मंडळी, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओत आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मंडळी, गाजराचा हा ज्यूस केवळ चवीला मस्त नसून आरोग्यासाठी अत्यंत लाभदायक आहे. मंडळी, रोज सकाळी रिकाम्या पोटी हा ज्यूस घेतल्यास शरीराला ऊर्जा, ताजेपणा आणि नैसर्गिक चमक मिळते. हे पेय नैसर्गिक डिटॉक्स ड्रिंक आहे. हे शरीर शुद्ध ठेवते, त्वचा सुंदर ठेवते आणि दिवसाची सुरुवात मस्त करते. मंडळी, या ज्यूसमध्ये पाणी घातल्यामुळे तो हलका आणि पचायला सोपा होतो. चवीच्या दृष्टीने हा ज्यूस थोडासा गोडसर, थोडासा आंबट आणि आल्यामुळे जरा तिखटसार लागतो. त्यामुळे आरोग्यासोबतच स्वादाची पण मजाही मिळते. यात कॅलरी कमी आणि पोषणसत्वे जास्त असल्याने वजन नियंत्रण ठेवण्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. मंडळी, गाजरात बीटी कॅरोटीन, जीवनसत्व ए आणि अँटी ॲसिड्स भरपूर प्रमाणात असतात. हे घटक डोळ्याच्या आरोग्यासाठी उत्तम असून त्वचा मुलायम आणि चमकदार ठेवतात. संत्र्यात भरपूर जीवनसत्व सी असल्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते, सर्दी खोकल्यासारख्या त्रासापासून संरक्षण मिळते. लिंबू शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर टाकते आणि पचन सुधारते. त्याचबरोबर आलं शरीरातील सूज कमी करते, रक्तभिसरण सुधारते आणि थंडीच्या दिवसात शरीराला ऊब देते. आता मंडळी, याला लागणारं साहित्य काय ह्या ज्यूस बनवायला? तर मंडळी, सर्वप्रथम गाजर, संत्री, लिंबू, आलं आणि पाणी. मंडळी, आता हे कसं करायचं? तर आल्याचा लहान तुकडा सोलून घ्यायचा, लिंबाचा रस काढून घ्यायचा, संत्रा सोलायचा, संत्र्याच्या बिया काढून घ्यायच्या, त्याचे तुकडे करायचे, गाजर सोलून घ्यायचं, सोलून झाल्यावर त्याचे तुकडे करून घ्यायचे. एका मिक्सरच्या भांड्यात गाजरेचे तुकडे घ्यायचे, तसेच आल्याचे तुकडे घ्यायचे, लिंबाचा रसही त्यात घाला, संत्र्याचे तुकडे घालायचे, 2 गाजर, 2 संत्री लहान, आल्याचा तुकडा आणि 1 चमचाभर लिंबाचा रस. हे प्रमाण अगदी योग्य ठरते. सारे पदार्थ व्यवस्थित वाटून घ्यायचे, त्यात पाणी घालून आणि पुन्हा मिक्सरमधून फिरवायचे, त्याचे पातळ पेस्ट तयार करायची. मग एका खोलगट पातेल्यावर पातळ कपडा ठेवायचा, गाळून घ्यायचं, थोडं पाणी घाला आणि रस पिळून घ्या. याचा फक्त चोथा ठेवा, बाकी सगळं अर्क काढून घ्या. लहान बाटलीत भरून ठेवा आणि फ्रीजला ठेवून द्या. आठवडाभर तो रस टिकतो. रोज सकाळी वाटीभर प्या. तर म्हणजे अशा प्रकारे तुम्ही हा गाजराचा रस जर पिला तर तुमच्या शरीराला आम्ही सांगितलेले जे फायदे आहेत त्याचा लाभ होणार आहे. तर मंडळी, ही होती गाजराच्या ज्यूस संदर्भातली छोटीशी माहिती. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. मंडळी, ही माहिती आपण ऑनलाईन घेतलेली आहे, त्यामुळे एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या. धन्यवाद.